स्टार्ट.
मित्रांनो, ए वन फिल्म टेलिव्हिजन आणि सोशल मीडिया स्टुडिओमध्ये मी राजेंद्र पंडित आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये संजीवनी मॅडम आहेत आणि संजीवनी मॅडम ओल्डेस्ट आणि सगळ्यात जुन्या सिनियर सिंगर आपल्या स्टुडिओमध्ये आहेत.
सिनियर.
गेली वर्ष दोन वर्षापासून आपल्या स्टुडिओमध्ये येत आहेत. खूप चांगलं प्रॅक्टिस करतायत, चांगल्या लोकांना आणतायत, लोकांना मोटिवेट करतायत, त्यांना सगळ्यांना पुढे न्यायचं काम करतायत. तर सगळ्यात पहिले मी, माझी टीम सर्व मिळून त्यांना गुड विशेस देतो, हॅपी बर्थडे म्हणतो आणि या इथून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. त्यांच्याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर आमचे जे कंपॅनियन्स आहेत आमच्या स्टुडिओमधले ते पण काही शब्द, चार शब्द बोलणार आहेत.
नमस्कार. आज सौ संजीवनी सिरगणे मॅडम यांचा वाढदिवस सोलापूर आयडल स्टुडिओ या ठिकाणी सा- साजरा करणार करीत आहोत आम्ही या ठिकाणी. संजीवनी मॅडमची ख्याती सांगायची काही वेगळी गरज नाही, कारण ते सोलापूरमध्ये जेवढे कराओके सिंगिंग ग्रुप्स आहेत, जेवढे म्हणजे सिंगर्स आहेत, त्या सगळ्यांमध्ये त्यांनी एवढी लोकप्रियता मिळवलेली आहे, एवढं त्यांनी त्यांच्या मनामध्ये स्थान मिळवलेलं आहे की त्यांना म्हणजे फक्त संजीवनी मॅडम म्हटलं की तरी लोकांच्या मनामध्ये एक लगेच हास्य फुटतं. म्हणजे एक असं व्यक्तिमत्व आहे की जे कायम असं चेहऱ्यावर एकदम असं हसू असलेलं आणि एकदम असं आनंदी व्यक्तिमत्व जी आपल्या सगळ्यांसोबत वावरते. आणि त्यांचं जे गाण्याचं सांगायचं म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे जे कोकिळाचा जसा कंठ असतो तसा त्यांचा कंठ, एकदम सुमधुर आवाज त्यांचा आहे, हे सगळ्याला आपल्याला परिचित आहे. तर या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना पुढील आयुष्य एकदम सुखासमाधानाचं, समृद्धीचं, आरोग्यपूर्ण जावो आणि त्यांच्या घरामध्ये सुद्धा सुख शांती लाभो अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी आमचे संजीवनी ताई यांचा वाढदिवस, या आनंदाने सर्वजण आम्ही इथं जमलो आहोत. आणि खरंच मी ग्रुप पाहत होतो आणि मला वाटलं की आज आपल्या ताईचा थोडा वेगळा ड्रेसिंग आहे, तर आपण पण एक ॲपमधनं चांगलं बनवून टाकावं म्हणून मी टाकलं. तर खरंच आता नंदकुमार सरांनी सांगितलं की अभिप्राय देण्याच्या पलीकडे हा शब्दाचा मार आहे, कारण ताईंच्या ग्रुपमध्ये मी ज्यावेळेस बघितलं की प्रत्येकाने अभिनंदन अभिनंदन आणि व्हॉट्सअप हे दिवसभर चालू होतं, त्याच्याबद्दल मी thank you म्हणतो.
A one film television and social media studio.
आपल्या पंडित सरांच्या स्टुडिओमध्ये म्हणा.
नाव लिहिलं स्टुडिओ.
पंडित सरांच्या स्टुडिओ.
पंडित सरांच्या एवन स्टुडिओमध्ये आज ज्येष्ठ सिंगर, सदैव हसमुख असणारे संजीवनी मॅडम यांना माझ्याकडून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
सर, कोण बोलले? गाई साहब.
सोलापूरच्या गान कोकिळा म्हणून त्यांना ओळखलं जाते. ते मॅडम, संजीवनी मॅडम, माझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Very good, very good.
आमच्या एवन स्टुडिओच्या एवन गायिका आणि हसरं व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या संजीवनी मॅडम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बोलो.
संजीवनी मॅडमला या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं नेहमी एकदम हसणं हे समोरच्या माणसाला थोडं जरा मोटिवेट करताय, त्याच्यामुळं तुम्ही असंच हसत राहा आणि मोटिवेट करत राहा आम्हाला. आणि अजून एक गोष्ट बोलतो, आम्ही तुम्हाला ताई म्हणतो, मोठ्या ताई म्हणतात, कोई काही लोक बडी दिदी म्हणतात, तुम्ही असं बडी दिदी म्हणून मार्गदर्शन करत राहा.
बोलो.
बड़ी दीदी अभी बड़ी दीदी अभी बोल सकते हैं.
हाँ, बड़ी दीदी.
संजीवनी मैडम के जन्मदिन पर हमारे पूरे टीम की तरफ से हार्दिक बधाई देता हूँ और उनको दुआ, तुम्हें और क्या दूं मैं दुआ के सिवा, तुमको हमारी उम्र लग जाए.
क्या बात है.
रमजान ईदच्या मौक्यावर माझा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल खरंच मी सगळ्यांचा आभार मानते आणि देवाचा पण आभार मानते.
आमच्या एवन स्टुडिओचे सर्वे सर्वा
अरे.
लेडीज आपण म्हणू शकतो boss.
Ladies don, ladies
ladies don.
Lady don.
आम्ही आशा भोसले समजतो आपल्या स्टुडिओचे, त्यांना माझ्याकडनं पहिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि wish you all the best for your future.
गाना लगाओ.
मॅडम को दो, मैडम को दो. एक मिनट, लास्ट मैडम एक बोलेंगे.
बोलो दे.
असं तर अ, संजीवनीची माझी असे मी लोकमतलं होतो तेव्हा अशी तोंडओळख होती, पण हिचं नाव मला माहीत नव्हतं, माझं नाव हिला माहीत नव्हतं. पण अचानक एकदा सिंगिंग क्लासवर मी जाताना मला खाली भेटली आणि एकदम अशी बोलायला लागली की जसं काय आम्ही खूप वर्षापासूनच्या मैत्रिणी आहेत, की म्हणजे अगं मी सिंगिंगला जाते, तू ये, हे ते. आणि ठीक आहे, तेवढा पुरतं झालं आमचं. पण मी आज क्लासला चारच दिवस झाले यायला लागले. फर्स्ट व्यक्ती मला जी भेटली क्लासमध्ये आल्या आल्या ही हीच होती. आणि हिचं गाणं बघून किंवा हिने मला जे आल्यानंतर जे हसली किंवा माझं स्वागत केली ते मी खरंच आयुष्यभर नाही विसरू शकत. मला असं वाटायचं की मी खरं गाणं म्हणते की नाही मला माहीत नव्हतं, पण हिला बघितलं, हिचा हसरा चेहरा बघितला, मी सगळंच विसरले. आणि असं वाटायला लागलं की हे स्टुडिओमध्ये खरंच आपले लोक आहेत नाही का, म्हणजे हिच्यामुळे मला खरंच अं, म्हणजे एक मोटिवेशन मिळाल्यासारखं झालंय. अं, माझी देवा देवाकडे हीच प्रार्थना आहे की अं, ही अशीच हसत राहो, देवीला सगळ्या अं, सगळं म्हणजे सुख समाधान व्यवस्थित मिळो, आरोग्य छान राहो, तिचे मुलं व्यवस्थित राहो, हीच प्रार्थना करते.
केक कापायचा आहे.